राम राम मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सांगण्याचा मुद्दा आहे मित्रांनो की मंठ्याच्या बाजाराला आपण आलेलो आहे. बघू शकता तुम्ही, मंठ्याच्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात बैल बाजार भरतो. किती सांगेल मामा किंमत बैलाची?
हा?
बैलाची किंमत किती सांगेल? बर, 1,35,000 का? 1,35,000.
35,000.
बर, बघू शकता मित्रांनो. हा व्हिडिओ चालू. तुमचा सिंगल बैल आहे का?
हो, एकच बैल.
बर बर, सिंगल बैल आहे मामाचा. 35,000 रुपये किंमत सांगेल, बघू शकता तुम्ही. दाती आलेले आहे का मामा?
हो, 6 7.
सहा दाती केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. कामाची मारण्याची गॅरंटी,
पूर्ण गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी बघू शकता.
गाडा माडा खाऊ गॅरंटी.
किती सांगेल मामा किंमत जोडीची?
जोड नाही बाबू आता.
हा, बर,
सांगा सांगा ना. किंमत सांगा ना, ते तुमचा हे करायला ते तुमचा मोबाईल नाही तर सांगा किंमत.
जोड नाही का? सिंगल सिंगल आहे का? बर बर बर, बर बर.
जोड घ्या मग आपला.
कुठे आहे जोड आपला?
कोणता एखादा?
हा, जोडच घ्यावा लागतो. बघू शकता मित्रांनो. किती सांगायला मामा किंमत?
हा,
किती सांगायला किंमत?
35,000.
35,000 का?
32 32 32.
25, 32 32. बर बर बर. दाता केलेले आहेत का गोरे ना?
4 दात.
चार दात केलेले आहेत का? कामाला हाणलेले की नाही?
शेकड्याला आणलेल्या आणि कोळप्याला.
बर बर बर
ते माणसानं आम्हाला
बर बर बर.
हा,
पशुप्रेमी, पशुप्रेमी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. नाव सांगा, नाव तुमचं.
काय म्हणू
तुमचं नाव काय?
असं का?
हा, बर, मोबाईल नंबर सांगा ना.
गणपत आडे.
Mobile number.
77
हा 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 हा.
15 73.
बर, बघू शकता मित्रांनो, सहा दात केलेले आहेत. 32,000 रुपये किंमत सांगायलेत मामा. व्यवहारात कमी जास्त होईल. गाडीला वगैरे हाणलेले ते ना. दादा किती सांगायला किंमत जोडीची? 1.5 लाख का? बर बर, 1.5 लाख रुपये किंमत सांगायला, बघू शकता तुम्ही. गावरानमध्ये आहेत का लाल कंधार आहेत? गावरानमध्येच आहे का?
दाते आलेले आहेत का?
हो.
बर, कामाला सगळे आणलेले आहेत?
ओके, कशाला?
सगळे कामाला आणले आहेत. बर बर, मारण्याची कामाची गॅरंटी. बर बर, व्यवहारामध्ये आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बर, बघू शकता मित्रांनो, व्यवहारात आल्यावर कमी जास्त होईल. 1.5 लाख रुपये किंमत सांगाय आणि कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी, पूर्ण कामाला आणलेले आहेत त्यांनी.
चला चला, उसात केळीत.
बर बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
गोटे.
हा, बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जोड बघू शकता तुम्ही, एक नंबर जोड आहे बघा.
उभे करायचे मग काढा ना भाऊ. अरे व्हायला काय थोडी नाही. हा.
किती सांगायला दादा किंमत जोडीची? जोडीची किंमत किती सांगायला?
1.15.
1,15,000. बरं बरं, कामाला कोणते कोणते आणलेले आहेत?
पुऱ्या कामाला आलं.
सगळ्या कामाला आणलेले आहेत का? बरं बरं, सगळ्या कामाला आणलेले आहेत. दाते आलेले आहेत का दादा?
4 10 6 10.
एकानं 4 केलेले आहेत, एकानं 6 केलेले आहेत.
बारीक घ्या अंगात.
बरं बरं, बघू द्या बरं एकदा. बघू शकता मित्रांनो, एकानं 4 दात केलेले आणि एकानं 6 दात केलेले आहेत. सगळ्या कामाला आणलेले आहेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा दादा.
राजू बळीराम राठोड.
बर, हा,
मोबाईल नंबर 70 570 30 440.
बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तुम्हाला खात्रीशीर याच्याकडून बैलजोड भेटेल, तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कितने बता रहे भैया खिल्लार के? खिल्लार की कीमत कितने बता रहे? बोलने को 45 और देने का बोले तो कम ज्यादा हो जाएगा, 40 को देने का. देख सकते हो दोस्तों, 45 बता रहे, 45 सांगायला किंमत. ज्यांना कोणाला समजा घ्यायचा असेल तर सौद्यात 4-5 हजार रुपये कमी होईल, तुम्हाला 40,000 पर्यंत भेटून जाईल तुम्हाला खिल्लार मध्ये. <coughs> हो, कामाला कोणते कोणते आणलेले दादा?
सगळ्या कामाला चालू.
बर बर बर, सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला.
मारण्याची गॅरंटी समजा मारणार नाही.
पूर्ण 5 वर्षाचे लेकराला मारला तर वापस.
बर, बघू शकता दादा की पूर्ण मारण्याची कामाची गॅरंटी झाली समजा 4-5 वर्षाच्या लेकराला, बाईला समजा कोणाला बी.
द्यायचं नाही सोडून.
बघू शकता तो तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा. सांग.
नाव शेख मुंशी.
बर, मोबाईल नंबर सांगा.
9763 991269.
हा. बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही ते कॉन्टॅक्ट करू शकता. ही जोड तुमचं काय?
हो.
बरोबर. याची काय सांगायला किंमत?
1.5 लाख.
1,40,000. बर. 1,40,000 रुपये किंमत सांगायला. कामाला दाते आलेले आहेत काय? पूर्ण दाते आले आहेत. पूर्ण कामाला आणलेले आहेत. फुल गॅरंटी, कामाची मारण्याची फुल गॅरंटी. 1,40,000 रुपये किंमत सांगायला मित्रांनो. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.